अहमदनगर जिल्ह्याच्या अकोले तालुक्यातील कळस खुर्द येथे निळवंडे धरणाच्या डाव्या कालव्याच्या आवर्तनामुळे मोठ्या प्रमाणात पाणी शेतांमध्ये आणि घरामध्ये शिरले, ज्यामुळे आदिवासी समाजाच्या घराचे व शेतीचे मोठे नुकसान झाले असून शेतीतील उभ्या पिकांमध्ये पाणी साचल्याने पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. पाणी व्यवस्थापन योग्यरित्या केले नसल्यामुळे ही परिस्थिती आदिवासी समाजावर ओढवली असून घरामध्येही पाणी साचल्याने घरे कोसळू लागले आहेत. त्यामुळे जीवितहानी होऊ नये यासाठी जलसंपदा विभागाने व स्थानिक प्रशासनाने या परिस्थितीचा आढावा घेऊन तातडीने उपाययोजना करून नुकसान झालेल्या शेतमालाचे व घराची भरपाई देण्याची मागणी लक्ष्मण तेलम, गुलाम तेलम, चंद्रकला तेलम, अनिता डोके, भाऊसाहेब डोके आदीसह आदिवासी समाजाने केली आहे. maharashtra T V twenty four साठी अहमदनगर येथून जयप्रकाश बागडे यांची रिपोर्ट.
कळस खुर्द तेलमोस्ती डावा कालवा शेतीचं निळवंड निळवंड्याचं शेतीचं आम्ही लोखंडाची चूल आणून स्वयंपाक करीत.
कळस खुर्द लोक, आम्ही गरीब लोक आहे. आमच्या चुलीतून पाणी गेले, आम्ही स्वयंपाक कसा करायचा, झोपायचं कसं, जेवण कसे करायचे?